जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके 1818मध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि 1975मध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा 164. भाऊसाहेब घोरपडे. भाऊसाहेब घोरपडे हे मोठे जहागीरदार असून यांस एक कन्या असून पुत्र नाही. त्याबद्दल त्यांनी श्री समर्थांस विचारले. श्रींनी उत्तर दिले, हरिवंश ऐका म्हणजे मुलगा होईल. पुढे त्यांनी हरिवंश ऐकल्यावर त्यांस मुलगा झाला. भाऊसाहेब तीर्थयात्रा करीत असता पुन्हा एक वेळ अक्कलकोटास आले होते. श्री समर्थांची स्वारी त्या दिवशी पटवर्धनांचे देवळानजीक दगडावर बसली होती. भाऊसाहेबांनी शुद्ध अंतकरणाने श्रींस नमन करून प्रेमाश्रूंनी चरण धुतले व वस्त्राने पुसून हात जोडून पुढे उभे राहिले. त्यावेळी दयाघन यतिवर्यांनी कुजके हरभऱ्याचे 7 दाणे मोजून भाऊसाहेबांचे पदरात टाकले.
नंतर जा खुशाल आपले गावी, मोठे काम करा असा आशीर्वाद दिला व पदरात एक नारळ टाकला. भाऊसाहेबांस प्रसाद मिळाला म्हणून परमानंद झाला. थोडे दिवस अक्कलकोटास राहून भाऊसाहेब बडोद्यास परतले. पुढे त्यांचे सात शत्रू होते ते पटकीचे आजाराने मरण पावले. तेव्हा त्यास कुचक्या दाण्यांचा अनुभव आला. कथा 165. एका गृहस्थाचे दारिद्र्य निरसन. कोणी एक गृहस्थ दारिद्र्याने फार पिडला असता अक्कलकोटास काही दिवस येऊन राहिला होता. तो नित्य महाराजांपुढे चार चार घटका हात जोडून उभा राहत असे. एक दिवस महाराज महारवाड्यात असून हा गृहस्थ पुढे उभा राहिला होता. महाराजांनी आज्ञा केली, वो हड्डी लेके आओ. असे ऐकल्यावर हाडकास कसे शिवावे म्हणून तो विचारात पडला. बरे, श्रींची आज्ञा उल्लंघन कशी करावी असाही त्याला प्रश्न पडला. मग थोडी हाडे धोत्रात बांधून एके बाजूस त्याने नेऊन ठेवली व पुन्हा हात जोडून उभा राहिला. तेव्हा श्री स्वामी महाराज म्हणाले, आप जाओ, काय कुखडे. तेव्हा त्या गाठोडीजवळ येऊन तो ती उचलून पाहतो. तो ती जड लागू लागली. उघडून पाहतो तो हाडकांऐवजी उत्तम प्रकारचे सोने त्याच्या दृष्टीस पडले. मग त्याच्या आनंदास काय पुसावे. दीनदयाघनांनी कृपा करून त्या गरिबास सुखी केले. हे पाहून सर्वांस अद्भुत चमत्कार वाटला. कथा 166. गणेश बल्लाळ मुळेकर. गणेश बल्लाळ मुळेकर हे गृहस्थ पूर्वी कोर्टात बेलिफ होते. त्यांना कलेक्टरच्या ऑफिसात त्यांच्या बंधूंनी खटपट करून कारकुनाच्या जागेवर नेले. पुढे त्यांचे अक्षर वाईट म्हणून ती जागा कलेक्टरने त्यांना दिली नाही व इकडे बेलिफाचीही जागा गेली आणि त्यांना निव्वळ घरी बसावे लागले. अशा स्थितीत, अशा संकटसमयी मानवाधिकाऱ्यांकडे हाजी हांजी करण्याची पंचाईत न करता त्यांनी श्री समर्थांकडे धाव घेतली.
गणपतराव अक्कलकोटास गेले. त्या दिवशी श्री दयाघनांची स्वारी रस्त्यावरच विराजमान झालेली त्यांच्या दृष्टीस पडली. आहाहा! दत्तमूर्ती पाहून गणपतरावांचे आनंदास पारावार राहिला नाही. साष्टांग नमस्कार घालून त्यांनी प्रेमाश्रूंनी श्रींचे चरण धुतले. काही वेळ ती आनंदमूर्ती पाहून त्यांना परमसमाधान वाटले. मग गावात जाऊन नैवेद्याची तयारी करून श्री सानिध्य घेऊन आले. तो पावेतो समर्थांची स्वारी खास बागेत विहिरीनजीक जाऊन विराजमान झालेली होती. यावेळेस महाराजांनी तमोवृत्तीचा स्वीकार केला होता. आसपास 100 कदमांवर कोणासही फिरकू देत नव्हते. नैवेद्य सेवेकऱ्याने पुढे केल्याबरोबर गाली प्रदान करू लागले. तेव्हा गणपतरावजींस नैवेद्य सेवेकऱ्यांचे स्वाधीन करून परत जावे लागले. मग तिसरे प्रहरी गणपतराव पुन्हा दर्शनास गेले. यावेळेस शांत वृत्ती होती. पादसेवेन वगैरे थोडी सेवा त्यांनी केली. असो, त्यांनी नोकरी गेल्याबद्दल समर्थांना विचारावे म्हणून रोज 4-5 वेळा श्री समर्थांजवळ येऊन 4-4 घटका ते बसत असत. परंतु ते तेज पाहून त्यांना विचारण्याचा धीर होईना. एक दिवस एका सेवेकऱ्याने गणपतरावांस सांगितले, उद्या रामनवमी आहे, करिता फराळास अर्धा मन दही घेऊन द्या. गणपतराव म्हणाले, माझे एक काम कराल तर मी तुम्हास दही देईन. मग सेवेकरी म्हणाला, काय काम? गणपतराव म्हणाले, माझी नोकरी गेली आहे, त्याबद्दल महाराजांस विचारावयाचे आहे. सेवेकऱ्याने तात्काळ श्री प्रभुरायांना विचारले, स्वामी महाराज यांची नोकरी गेली आहे, ती केव्हा लागेल? महाराज म्हणाले, नोकरी लागली आहे, जा. हे ऐकून गणपतरावांस समाधान वाटले, पण थोडी शंका राहिली. तेव्हा सेवेकऱ्यास विनंती केली, किती रुपयांची नोकरी लागेल असे विचारा. त्याने तोही प्रश्न तात्काळ केला, महाराज नोकरी किती रुपयांची लागेल? महाराज म्हणाले, लाख रुपयांची लागेल, आता जा.
हा आशीर्वाद ऐकून गणपतरावांस परम आनंद वाटला. सेवेकऱ्यास 8 आण्याचे दही घेऊन दिले. गणपतरावांजवळ खर्चाची टंचाई होती. त्यांनी गाणगापूरचे यात्रेपुरतेच पैसे ठेवले होते. थोडे दिवस राहून गाणगापुरास जावयास निघाले. श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास जाते वेळेस नारळ न घेता 1 पैशाच्या खारका मात्र घेतल्या. त्यावेळेस नारळ 4 आण्यांनी झाले होते. असो, खारका पुढे ठेवून नमस्कार केला. तो महाराज म्हणाले, जा नारळ घेऊन ये. मग त्यांनी नारळ आणून दर्शन घेतले आणि ते निघाले. खर्चाच्या पैशात 4 आणे कमी झाले म्हणून थोडेसे वाईट वाटले. पुढे गाणगापूरच्या रस्त्यात त्यांना 8 आणे सापडले. तेव्हा लक्षात आले की 4 आण्यांचा नारळ घेतला, पण स्वामी महाराजांनी 4 आण्याच्या दुप्पट 8 आणे आपणास परत दिले. मग गाणगापूरची यात्रा वगैरे करून घरी आल्यावर ज्या दिवशी कचेरीतून त्यांना 15 रुपयांच्या कारकुनाच्या जागेवर नेमणूक झाली आहे असा हुकूम आला होता. थोडे महिन्यांनी असिस्टंट कलेक्टरचे ऑफिसात 20 रुपयांची जागा मिळाली व त्यांची नेमणूक अक्कलकोट पॉलिटिकल एजंट साहेब यांच्या कचेरीत झाली. त्यामुळे श्री समर्थांचे दर्शन वारंवार होऊ लागले व श्री स्वामी महाराजांवर त्यांची भक्ती दिवसेंदिवस वाढू लागली. कारण स्वामींच्या अंतरसाक्षित्वाबद्दल व अतर्क्य सामर्थ्याबद्दल त्यांची खात्री झाली होती. पुढे 5 वर्षातच गणपतराव अव्वल कारकून होऊन त्याच साली मामलेदार झाले. हल्ली ते फर्स्ट क्लास मामलेदारीचे काम करीत आहेत. श्री स्वामीरायांच्या आशीर्वादे करून त्यांचे लाख रुपयांचे काम झाले. असो, हे श्री स्वामी महाराजांचे एकनिष्ठ भक्त बनले. श्री स्वामी समर्थांच्या कृपेकरून काय होणार नाही. कथा 167. रामचंद्र केरोबा. रामचंद्र केरोबा जातीचे शेनवी. हे एक वेळ क्षयरोगी झाले.
औषधोपचार पुष्कळ केले, परंतु गुण नाही. ज्या ऑफिसात नोकरी होती त्या साहेबांचे दिवाळे निघून त्यांची नोकरी गेली. आधी व्याधीग्रस्त होऊन आता काय करावे अशा काळजीत ते पडले. इतक्यात त्यांस अक्कलकोटची कीर्ती ऐकू आली. अक्कलकोटचे स्वामी महाराज मोठ्या मोठ्या संकटातून मुक्त करतात. मग अक्कलकोटास आपल्या आईला बरोबर घेऊन ते श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास गेले. श्री स्वामी महाराज खास बागेत वडाचे झाडाखाली पलंगावर विराजमान झालेले होते. ती मूर्ती पाहून रामचंद्ररावांचे देहभान हरपले व साष्टांग नमस्कार करून फळ फळावळ व मिठाई वगैरे पुढे ठेवली आणि हात जोडून ते उभे राहिले. तो त्यांच्या तोंडाकडे पाहून हास्यमुखाने महाराज म्हणाले, अरे इकडे ये. नारळ उचलून पदरात टाकता टाकता, तोंड वासून का बसलास? जा, आपल्या घरी जा, असे महाराज म्हणाले. मग यावर सेवेकऱ्यांनी सांगितले, आपणास प्रसाद झाला आहे, आता आपण घरी जावे. मग काही दिवस अक्कलकोटास श्री दयाघनांची लीला पाहण्यात व दर्शनात दिवस घालवले. काही अल्पसेवा करून श्री स्वामी महाराजांचा निरोप घेऊन ते मुंबईस परतले. घरी आल्यावर त्यांची प्रकृती थोड्या दिवसांनी नुसत्या आशीर्वादाने चांगली दुरुस्त झाली व त्यांना मोठी नोकरीही लागली. त्यांनी श्री सद्गुरुरायांची अक्षय सेवा एकनिष्ठपणे केली. अशी एक एक लीला श्री स्वामी समर्थांची काय वर्णन करावी? जितके वर्णन करू तितके थोडेच. अचिंत्य शक्तिरूप परमात्म्याची लीला यत्किंचित देहधारी मानवांना साग्र कशी वर्णन करता येईल?
कथा 168. एका बाईचे डोळे बरे केले. एका बाईचे डोळे पुष्कळ दिवस दुखत होते. बाईने महाराजांस विचारले. तेव्हा श्री स्वामी महाराजांनी सांगितले, म्हशीचे मूत डोळ्यात घाल, म्हणजे बरे होतील.
बाईने 3 दिवस म्हशीचे मूत डोळ्यात घालताच डोळे चांगले बरे होऊन सारा वगैरे सर्व निघून गेला आणि तिला चांगले दिसू लागले. तसेच दुसऱ्या एका बाईच्या मानेला एक उठाणू होऊन ते फुटले. ते काही केल्या बरे होईना. पुष्कळ औषधे केली, पण गुण येईना. एक दिवस श्री स्वामीरायांचे दर्शनास येऊन दर्शन घेऊन ती श्री समर्थांस म्हणाली, महाराज, या मानेला तुम्ही तरी काही औषध सांगा. मग महाराज म्हणाले, त्याला बैलाचे मूत लाव, म्हणजे बरे होईल. तिने 3-4 दिवस मूत लावताच मान चांगली बरी झाली. अशी श्रींची अगाध लीला आहे. कोणास काही कोणास काही महाराज सांगत. श्रींच्या तोंडातून जे शब्द निघत तेच औषध असे. नित्य तेथे असलेल्या लोकांच्या दृष्टीस अनेक चमत्कार पडत असत. कथा 169. काशी क्षेत्रातील बहिरे शास्त्री. काशी क्षेत्रातील बहिरे शास्त्री यांना पुत्रसंतान बहुत दिवस नव्हते. श्री दत्त उपासनेच्या योगाने त्यांना पुत्र जाहला. त्याचे नाव दत्तच ठेवले. पुढे शास्त्रीबुवा ज्योतिषशास्त्रात चांगले निपुण असल्याकारणाने पत्रिका वर्तवली. त्यात पुत्राचे आयुष्य 14 वर्षांचे असे गणित आले. तेव्हा उभयतांस मोठी चिंता उत्पन्न झाली. सायासाने संतती झाली आणि त्या संततीचा असा परिणाम. त्यांनी तेथील एका सत्पुरुषाला विचारले. तेव्हा त्यांनी सांगितले की अवतारी पुरुषाची सेवा जर कराल तर या संकटापासून मुक्त व्हाल. तेव्हा शास्त्रीबुवांनी विचारले, हल्ली असे अवतारी पुरुष कोठे आहेत? त्या सत्पुरुषाने सांगितले, मी थोड्या दिवसांपूर्वी अक्कलकोटास अवतारी पुरुष पाहिले आहेत, तेथे तुम्ही जा. असे शास्त्रीबुवांनी ऐकून स्त्री पुत्रासह ते अक्कलकोटास आले. त्रिवर्गांनी महाराजांचे दर्शन घेतले. मोठे समाधान झाले. 4 वर्ष शास्त्रीबुवांनी व त्यांच्या कुटुंबांनी एकनिष्ठपणे सेवा केली.
तो तो कालनिर्मित दिवस प्राप्त झाला. खासबागेत महाराज बसले असता ही त्रिवर्ग तेथे दर्शनाकरिता आली होती. आणखीही पुष्कळ मंडळी जवळ होती. इतक्यात तो मुलगा थरथर कापू लागला. डोळे पांढरे करून धाडकन जमिनीवर पडला. शास्त्रीबुवांस महाराजांनी तीळ आणण्यास सांगितले. तेव्हा गणितताळा आणि स्वामीरायांच्या बोलण्याचे भविष्य समजून शास्त्रीबुवा फारच घाबरले व उभयतांनी मोठमोठ्याने रडून श्रीचरणी मिठ्या घातल्या. ती दोघे महाराजांस फारच आळवू लागली की महाराज, 4 वर्ष आपली सेवा पुत्राप्रीत्यर्थच केली असून शेवटी व्हावयाचे ते झालेच, असे नाना प्रकारे प्रभूला विनवू लागली. तेव्हा महाराज दयाघन म्हणाले, अरे रडता का? जा, साखर आणि तीळ त्याच्या तोंडात घाला. लगोलग साखर तीळ मुलाच्या तोंडात घातले. त्यासरशी तो मुलगा खाडकन उठून बसला. मग शास्त्रीबुवांच्या आनंदास काय विचारावे? अशा प्रकारे काळाच्या तोंडातून शास्त्रीबुवांच्या मुलास स्वामी समर्थांनी सोडविले. काही दिवस राहून शास्त्रीबुवा आज्ञा घेऊन काशीक्षेत्री निघून गेले. कथा 170. नथोबा खजिनदार. अक्कलकोटास खजिनदार म्हणून एक नथोबा नावाचा गृहस्थ होता. त्याची श्रीस्वामींचरणी पराकाष्ठेची निष्ठा होती. तो सर्व काळ स्वामीरायांचे नामस्मरण, नित्यदर्शन, पूजन वगैरे करीत असे आणि मोठा सत्वस्थ तो होता. पूर्वीपासून सज्जन व दुर्जन यांचे अखंड वैर चालू आहे. त्याप्रमाणे नथोबाचा द्वेष दुर्जन करीत. एक वेळ त्यांनी त्यांच्या खजिन्यातील 2000 रुपये काढून घेतले आणि राजाला सांगितले, नथोबाच्या खजिन्यात तूट आहे. तेव्हा राजेसाहेब आणि कारभारी दादोबा भोसले यांनी खजिना तपासला. तो 2000 रुपये कमी असे आढळून आले.
मग नथोबाला कैद करण्यात आले. नथोबाने रडून रडून आपले डोळे सुजवले व तो म्हणू लागला, मी एक पईसुद्धा खाल्ली नाही आणि इतकी तूट कशी आली? मग त्याने श्री स्वामीरायांचा धावा केला. महाराजांस भक्ताची दया आली. दुसरे दिवशी गुरुवार असल्याकारणाने राजा व दाजीबा समर्थांच्या दर्शनाकरिता आले. दर्शन घेऊन हात जोडून उभे आहेत तो त्यांच्या तोंडाकडे पाहून श्री स्वामी महाराज मोठ्याने म्हणाले, काय रे मादरचोदांनो, असाच खजिना मोजता काय आणि एखाद्या अनाथाला विनाकारण ताप देता? त्या योगाने तुम्हास भयंकर दुःख प्राप्त होईल. स्वामींचे हे वचन ऐकताच दोघे भयभीत झाले आणि क्षमा करावी अशी स्वामींची वारंवार प्रार्थना करू लागले. नमस्कार करून राजवाड्यात जाऊन आधी खजिना मोजला. तो बरोबर भरला. एका पैशाचीही तूट आली नाही. दोघांना पश्चाताप होऊन त्यांनी नथोबाला कैदेतून सोडला आणि त्याच्याजवळ ते क्षमा मागू लागले. उदयीक तुम्ही आपल्या कामावर यावे म्हणून त्यांनी त्याला सांगितले. नथोबाने ही सर्व स्वामीरायांची अघटित करणी आहे असा मनात विचार करून त्याच ठिकाणी आता चाकरी करावयाची नाही अशी शपथ वाहिली आणि तो स्वामीरायांचा भक्त झाला आणि अखंड सेवा करून राहिला. कथा 171. लालासाहेब हिंदुस्थानी ब्राह्मण. हैदराबादेतील एक लालासाहेब हिंदुस्थानी ब्राह्मण निजाम संस्थानात नोकर होते. त्यांना श्वेतकुष्ठ रोग उत्पन्न झाला. त्या योगाने लालासाहेब फार काळजीत पडले. त्यांना कोणी सांगितले की येथून 8 कोस आलवाल नावाचे व्यंकटेशाचे जागृत स्थान आहे. तेथे अनुष्ठान केले असता गुण येईल. ते ऐकून लालासाहेबांनी त्या ठिकाणी जाऊन 6 महिने अनुष्ठान केले, परंतु गुण नाही. मग लालासाहेब परत हैदराबादेस आले. पुढे काही दिवसांनी एक दिवस त्यांना असा दृष्टांत झाला की रात्री माडीवर निजले असता स्वप्नात एक सुंदर आणि पुष्ट अशी गाय त्यांच्या दृष्टीस पडली.
तेव्हा त्यांना असे वाटले की जिना चढून गाय वरती कशी आली? ही काय जागृती आहे की स्वप्न आहे? असा विचार करीत आहेत तो गायीच्या पाठीमागे एक भव्य भगवी वस्त्रे धारण करणारी तेजपुंज मूर्ती पाहिली. त्या मूर्तीला वंदन करून, आपण कोठील, ही गाय कोणाची? आपण द्वारे बंद असताना जिना चढून वर कसे आलात? वगैरे प्रश्न करताच ते साधू बोलले, ही गाय आमची आहे. आम्ही गाणगापूर सोलापूरचे मध्ये राहतो. आम्हाला जाण्या येण्याला प्रतिबंध कोठेच असत नाही. आम्ही पाहिजे त्या वेळी पाहिजे त्या ठिकाणी दृश्य अदृश्य रूपाने जात असतो. असे म्हणत ते दिसेनासे झाले. हे लालासाहेबांनी पाहून त्यांना मोठा अद्भुत चमत्कार वाटला आणि हे स्वप्न काय पडले असा त्यांना विचार पडला. पुढे दुसऱ्या दिवशी त्यांना एका सत्पुरुषाची गाठ पडली. बोलता बोलता त्या सत्पुरुषांनी त्यांना असे सांगितले, तुम्ही अक्कलकोटास जा. ज्या ठिकाणी महात्मे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्य संपन्न ते करतील यात संशय नाही. सत्पुरुषाच्या सांगण्याला आणि रात्रीच्या स्वप्नाला मेळ मिळाला असे त्यांना वाटले व रात्री दर्शन दिलेली मूर्ती अक्कलकोट स्वामी समर्थांचीच असावी अशी त्यांची खात्री झाली. मग त्यांनी अक्कलकोटचा रस्ता धरला. अक्कलकोटी पोहोचल्यावर चौकशीअंती चोळप्पाकडे ते महात्मे आहेत असे समजताच ते चोळप्पाचे घरी आले. तो महाराज सेवेकऱ्यांसह चोळप्पाकडे पलंगावर विराजमान झालेले. लालासाहेबांनी त्यांना पाहिले आणि पाहता क्षणीच स्वप्नातील मूर्ती ती हीच अशी लालांची खात्री झाली व महाराजांच्या समोर ती कपिला गायही त्यांना दिसली. त्याबरोबर त्यांना अष्टभाव उत्पन्न झाले आणि लोटांगणांवर लोटांगणे घालीत त्यांच्या डोळ्यातून टप टप अश्रुपात गळत तोंडाने, प्रभुराया, तुमची अघटित लीला, अघटित सामर्थ्य मी काय सांगावे? धन्य धन्य, आज माझी 42 कुळे उद्धारली.
अशी अनेक प्रकारे त्यांनी स्वामी महाराजांची स्तुती केली आणि पायांवर डोके ठेवून हात जोडून ते खाली बसले. इतक्यात स्वामी महाराज म्हणाले, का रे, आमच्या गाईला का मारत होतास? तुला मस्ती आली आहे काय? असे समर्थांचे भाषण ऐकून त्यांना फारच पश्चाताप झाला. मग ते सेवेकरिता काही दिवस श्रींजवळ राहिले. महाराजांनी आज्ञा केली, कुत्र्यांना तुकडे घाला. ती आज्ञा शिरसावंद्य मानून रोज कुत्र्यांना भाकरी खाऊ घालू लागले. काही दिवसांनी लालासाहेबांचे कुष्ठ निशेष जाऊन शरीर दिव्य झाले. मग स्वामी समर्थ महाराजांची आज्ञा घेऊन ते हैदराबादेस परत गेले. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.